आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिरूर व आंबेगाव यांच्या वतीने युवक, युवती व विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजक यांनी तेज तुफान न्यूजला दिली आहे. शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता सदर मेळाव्याचे आयोजन मंचर येथील शिवगिरी मंगल कार्यालयात करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील हे प्रमुख उपस्थित होते. सदर मेळाव्यासाठी बहुसंख्य हजारो युवक आणि युवती तसेच विद्यार्थी यांनी हजेरी लावली. राष्ट्रवादी युवक, युवती व विद्यार्थी संघटना आंबेगाव शिरूर तालुक्यातील पाच हजार युवक आणि युवती उपस्थित होते. चला तर मान्यवर पदाधिकारी यांनी काय मार्गदर्शन केले ते पाहूया. मुख्य संपादक आयुब शेख, मंचर, पुणे.
साहेबांनी आपल्या अख्ख्या समाजाला नेहमी एकसोबत ठेवून प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला आहे. गेले पस्तीस वर्ष त्यांनी आंबेगाव तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून शिरूर तालुक्याची बेचाळीस गावं सुद्धा आपल्या मतदारसंघात जोडल्या गेली आहे. आणि या सगळ्या लोकांच्या प्रेम आणि आशीर्वादांमुळे ज्या पद्धतीने ही सगळी लोकं आपल्या सगळ्यांच्याच आमच्या अख्ख्या कुटुंबियाच्या पाठीमागे सुखादुःखात उभे राहिले आहे, त्याच्यामुळेच साहेबांना इतक्यांदा तुमच्या सगळ्यांची सेवा करायची संधी भेटली. असा एकही वर्ग नाही, असा एकही समाज नाही, असा एकही घटक नाही ज्यांच्या आयुष्यात एक स्थिरता आणायचं काम आदरणीय साहेबांनी केलं नाही. जेव्हा माझी आई एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये इकडे लग्न करून आली विदर्भातून, तिला वाटलं की मला आता पुणे जिल्ह्यात देत आहेत, तिकडे खूप सुखसुविधा असेल. आणि ती इकडे आली आणि बघते तर जमिनीत आहे भेगा, हांडा भरायला दहा दहा किलोमीटर चालायला लागतंय. तिला वाटलं ती एका वाळवंटातनं निघाली आणि दुसऱ्या वाळवंटात आली. आणि मग तिने तिच्या भावाकडे बघितलं आणि म्हटलं तुम्हाला कुठे दिलंय. अशी होती तेव्हाची परिस्थिती, हे मला माझी आईच सांगते. मला ती कल्पना करायला सुद्धा जमत नाही, पण इथे उपस्थित बरेचशी लोक आहेत ज्यांनी ते वास्तव्य अनुभवलंय, पाहिलेलं आहे आणि त्याच्यातनं आज आपण इथे आहोत. आता या पद्धतीची एक सामाजिक गतिशीलता एका जनरेशनमध्ये आणणं हे कुठलंच साधारण कार्य नाहीये आणि ते आपल्या आदरणीय वळसे पाटील साहेबांनी आपल्या तालुक्यासाठी आणलेलं आहे. आपला जो मतदारसंघ आहे तो उत्तर पुणे जिल्ह्यातला एक मागास तालुका म्हणून ओळखला जायचा, एक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जायचा. आणि जेव्हापासनं आपल्या आदिवासी बंधू आणि भगिनींनी त्यांची त्यागाने त्यांची जमीन आपल्याला दिली डिंबे धरण बनवायला, त्याच्यानंतर आपला भाग बदलत गेला. डिंबे धरण झालं, साहेबांनी पासष्ट बंधारे आपल्या तालुक्यात बांधले, ज्याच्यामुळे डिंभ्याचं पाणी खालपर्यंत जाऊ लागलं, ज्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्याकडला सिंचनाची सोय झाली, त्याच्याकडे चार पैसे येऊ लागले, त्याची स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग त्याचं बदललं, त्याच्या पोराला तो चांगलं शिक्षण देऊ शकलं. आपल्या तालुक्यात अवसरीसारखं engineering college, government engineering college आलं. एन सी आर टीच्या मार्फत वेगवेगळ्या शिक्षण शाळा आल्या ज्याच्यातनं मुलांना फ्रीमध्ये एज्युकेशन इथे भेटलं, मुलांना मुलींना. हे सगळं कार्य करणं हे कुठलंच असाधारण काम नाही. युवकांसाठी युवतींसाठी क्रीडा संकुल झाले. क्रीडा संकुलातनं कितीतरी मुलांना मुलींना पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण भेटतं, तिकडे ते प्रॅक्टिससाठी त्यांना त्यांच्या हक्काचं एक मैदान उभं झालं. आणि आज आपल्या तालुक्यातनं इतर तालुक्यातलेही मुलं मुली आपल्या क्रीडा संकुलचा वापर करायला इथे येतात आणि त्याचा लाभ किती गोरगरीब मुला मुलींना झालेला आहे. आपल्या अल्पसंख्याक समाजातही साहेबांचे एवढे सगळे कामं झाले, असा एकही समाजाचा घटक नाही ज्याच्यासाठी साहेबांनी काम केलं नाही आहे. आणि हा जो सुसंस्कृतपणा आहे हा जपण्याचं काम साहेबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा केला. येत्या काळात आपण हे अजून केलं पाहिजे. समोरच्यांनी आपल्याला कितीही उचकवलं, आमची बरीचशी पोरं इथे आहे, ते थोडी वयाने लहान आहे, मन कवळं आहे, कोणी काही बोललं तर लगेच लागतं, एकदम जोशमध्ये येतात, ताई याला मी असं उत्तर देणार, ताई मी याला तर दाखवूनच देणार. आपण सगळ्यांना एकच सांगतो, आपण आदरणीय वळसे पाटील साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आपण फक्त कामाने उत्तर द्यायचं, आपण कोणाबद्दलही काहीही अपशब्द बोलायचा नाही. आपली बाजू जेव्हा जमेची असते, जेव्हा कोणाला आपल्याला कमजोर नाही करता येत, तेव्हा फक्त ते शब्दांनी आपल्याला कमजोर करायचा प्रयत्न करतात. जर आपल्याला आपल्या कार्यात आणि आपल्यामध्ये जर विश्वास असेल आणि देवावर विश्वास असेल आणि आपण त्याच देवाच्या आशीर्वादाने समोर पाऊल टाकत जातो, तर कोणीही आपल्याला थांबवू शकत नाही. साहेबा, नवरात्र उत्सव चालू आहे आता. देवीचा नंबर आहे आठ नंबर. साहेबांची कितवी वेळ आहे ही? आठ. देवीचा आशीर्वाद आहे. आणि तुम्ही सगळी मायबाप जनता, आमचे सगळे तरुण सहकारी, ज्येष्ठ लोक वाईट वाटून नका घेऊ, पण एक गोष्ट मी मात्र म्हणेल, ही निवडणूक आमच्या युवक आणि युवतींनी डोक्यावर घेतलेली आहे आणि त्यांचा जो मोठ्या संख्येत साहेबांच्या मागे पाठिंबा आहे तोच साहेबांची विजयाची आपण इथे एका एक दीड महिन्यानंतर येऊ आणि जेव्हा आपण साहेबांचा विजय इथे साजरा करू तर मी तुम्हाला खूप आनंदाने मला सांगायचं वाटतं की आपल्या युवक तरुण कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने साहेबांचं काम करताय, ज्या पद्धतीने साहेबांनी गेले अनेक पस्तीस वर्षातली केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करताय, त्यांचा मला फार कौतुक वाटतं, फार अभिमान वाटतो. आणि साहेब, आम्ही तुम्हाला सगळ्यांना इथे शब्द देतो की या निवडणुकीत आम्ही कोणतीच कसर सोडणार नाही. विजय आपला आहे हे तर निश्चित आहेतच, पण आपल्या तालुक्यातल्या लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसाला माहिती आहे की तुम्ही कोणत्या पद्धतीने काम केलेलं आहे, तुम्ही नुसतं काम केलंय, तुम्ही कधी कोणाचं काम करताना बघितलं नाही की हा आपल्या पक्षातला आहे की नाही, यांनी आपल्याला कधी मत दिलंय की नाही. ज्या आणि मला बरेचशी लोक एक सांगतात, ज्या पद्धतीने महिला वर्ग साहेबांच्या पाठीमागे आहे असं आम्हाला क्वचितच कुठल्या तालुक्यात बघायला भेटतं की साहेबांना ज्या पद्धतीने महिलांची साथ आहे तेवढी क्वचितच कुठल्या नेत्याला कधी असते. तर तुमच्या सगळ्यांची, अख्ख्या समाजाची, आपल्या अख्ख्या आंबेगाव शिरूर मतदारसंघाच्या लोकांच्या प्रेम आणि विश्वासावरती आमचाही विश्वास आहे आणि आम्हाला माहिती आहे की आठव्यांदा सुद्धा साहेब विजयी होणार आहे, याचा निर्धार आपण आज इथे करतो आहे. मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचेच मनापासून खूप खूप आभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.